नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 6वी मराठी विषयातील पाठ क्रमांक 17 पाणपोई या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया इयत्ता 6वी मराठी पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक 17 पाणपोई या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक 1, 1-2 वाक्यात उत्तरे लिहा. 1. अंगाची लाही लाही कशामुळे होते? उत्तर, रखरखत्या उन्हामुळे अंगाची लाही लाही होते. 2. अवखळ वारा सुटल्यामुळे काय होते? उत्तर, अवखळ वारा सुटल्यामुळे धूळ व पालापाचोळा आकाशात उडतो. 3. थकलेल्या वाटसरूला ग्लानी का येते? उत्तर, चालून चालून थकलेल्या वाटसरूला रखरखत्या उन्हामुळे ग्लानी येते. 4. पाणपोईवर पाणी पिण्यास कोण कोण येतात? उत्तर, पाणपोईवर पाणी पिण्यास श्रीमंत व गरीब असे सर्वच वाटसरू येतात. 5. ज्यांनी पाणपोई थाटली त्याला आशीर्वाद का देतात? उत्तर, भर उन्हात पाणी पिऊन वाटसरू तृप्त होतात, म्हणून ते ज्यांनी पाणपोई थाटली त्याला आशीर्वाद देतात. प्रश्न क्रमांक 2. उष्ण गरम, थंड गार, पाला पाचोळा या शब्दातील दोन्ही शब्द एकाच अर्थाचे आहेत. असे शब्द शोधा व लिहा. आदळ आपट, लता वेली, काळ वेळ, काळा सावळा, थट्टा मस्करी, जुना पुराणा. प्रश्न क्रमांक 3. घामेजणे, लाही लाही होणे, उष्णगरम झळाई, रखरखते ऊन, तहान लागणे या शब्दसमूहांचा वापर करून वाक्य लिहा. उत्तर, दुपारच्या उन्हात काम करताना कामगारांचे अंग घामेजून गेले होते. उन्हामुळे अंगाची लाही लाही होत होती.
कामगारांना वाऱ्याबरोबर उष्णगरम झळाई मारत होती. रखरखत्या उन्हात काम करताना कामगारांच्या घशाला सतत कोरड पडत होती. वारंवार तहान लागत होती, पण पाणी पिऊनही समाधान होत नव्हते. प्रश्न क्रमांक 4. रखरख, गरगर यांसारखे अक्षरांची पुनरावृत्ती होणारे शब्द शोधा व लिहा. सळसळ, मुळूमुळू, झपझप, घरघर, जळजळ, टपटप, खळखळ, बडबड, तुरुतुरु. प्रश्न क्रमांक 5. पाणपोई हा पाण्याशी संबंधित शब्द आहे. तसेच खालील शब्द वाचा व अर्थ लिहा. 1. पाणबुड्या, पाण्याखालून चालणाऱ्या बोटी. 2. पाणलोट, ओलिताखालील किंवा पाणी असलेली जमीन. 3. पाणवठा, पाणी भरण्याचे ठिकाण. 4. पाणथळ, पाण्याखालील किंवा पाणी असलेली जमीन. 5. पाणकोंबडा, पाण्याजवळ राहणारा एक पक्षी. 6. पाणघोडा, पाण्याजवळ राहणारा एक प्राणी. 7. पाण वनस्पती, पाण्यात किंवा पाण्याजवळ वाढणारी वनस्पती. प्रश्न क्रमांक 6. ऊन या शब्दाला विशेषणे लावलेली आहेत, ती वाचा व समजून घ्या. ऊन या शब्दाला लावलेली विशेषणे पहा. ऊन कसे सोनेरी, ऊन कसे लखलखीत, ऊन कसे रखरखते, ऊन कसे कडक, ऊन कसे रणरणते, ऊन कसे तप्त, ऊन कसे कोवळे. विद्यार्थी मित्रांनो, अधोरेखित केलेले हे शब्द ऊन या शब्दाबद्दल माहिती सांगणारे शब्द आहेत. हे अधोरेखित केलेले शब्द विशेषणे आहेत. प्रश्न क्रमांक 7. विरुद्ध अर्थाचे शब्द लिहा. गार, गरम, रंक, राव, ऊन, सावली, तृप्त, अतृप्त, दुवा, शाप, सज्जन, दुर्जन, खरा, खोटा, आठवते, विसरते.
प्रश्न क्रमांक 8, समानार्थाचे शब्द लिहा. अंग, शरीर, तनु, तन, काया, देह. सूर्य, रवी, भास्कर, दिनकर, आदित्य. वारा, वायू, वात, पवन, अनिल, समीर. अंबर, आकाश, आभाळ, गगन, नभ. पाणी, जल, जीवन, उदक, सलील. प्रश्न क्रमांक 9, तुम्हाला खूप तहान लागली असताना अचानक panpoi दिसली तर तुमच्या मनात कोणते विचार येतील ते लिहा. उत्तर, खूप तहान लागली असताना panpoi दिसली तर प्रथम खूप आनंद होईल. त्या ठिकाणी पाणी पिऊन मी तृप्त होईल. ज्यांनी या पाणपोईची सोय केली त्यांचे मनोमन खूप आभार मानेन. प्रश्न क्रमांक 10, चालून चालून थकलेल्या वाटसरूला थंडगार पाणी मिळाल्यावर काय वाटत असेल? कल्पना करा व लिहा. उत्तर, चालून चालून थकल्यावर घशाला कोरड पडते. अशा वेळी खूप तहान लागली असताना panpoi दिसली तर प्रथम खूप आनंद होईल. त्या ठिकाणी पाणी पिऊन वाटसरू तृप्त होईल. ज्यांनी या पाणपोईची सोय केली त्यांचे तो मनोमन खूप आभार मानेल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 6वी मराठी पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक 17 panpoi या पाठाचा स्वाध्याय पाहिला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ही प्रश्नोत्तरे चांगली लक्षात राहण्यासाठी हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा. panpoi या पाठाचा हा स्वाध्याय जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.